प्रिया ने हमेशा देखा था कि माँ की एक स्माइल से बीमार इंसान की दुनिया बदल जाती थी। प्रिया का सपना क्लियर था, उसको भी लोगों की मदद करनी थी। कंफ्यूजन के बीच प्रिया ने डिस्कवर किया रत्नागिरी कॉलेज ऑफ नर्सिंग। यहाँ मिलता है जीएनएम और ANM courses. But it's not just about a degree, it's about learning to care with a skill. Nursing सिर्फ एक जॉब नहीं, यह एक मिशन है लोगों की लाइफ बेटर बनाने का। और रत्नागिरी कॉलेज ऑफ नर्सिंग आपको बनाती है इस मिशन का hero. Join Ratnagiri College of Nursing, जहां ट्रेनिंग का मतलब है रियल वर्ल्ड स्किल और केअर का मतलब है कंपैशन.
आज एका चांगल्या कार्यक्रमाचा आज उद्घाटन सोहळा इथे पार पडतोय आणि त्या सोहळ्याला आपण सगळे इकडे उपस्थित आहात. खरं तर जसं पाटील साहेब बोलले, खरंच आहे, हा कार्यक्रम काल होणार होता, पण काही कारणामुळे हा आज होतोय. अतिशय चांगली इमारत आणि त्या इमारतीला मालवणला साजेशीर अशी एक इमारत इथे उभी राहिली. नगरपालिकेचा कारभार मी अनेक वर्षांपासून बघतोय, आमदार नसतानाही बघत होतो, आज आमदार असतानाही बघतोय. आपल्या सगळ्यांच्या मनोगतामध्ये मालवण शहरासाठी काय झालं आणि काय झालं नाही या दोन्ही गोष्टींचा उल्लेख झाला. अनेक गोष्टी अजूनही मालवणमध्ये करायच्या बाकी आहेत, ज्याचा उल्लेख जिरगे साहेब आपण केला. खरं तर आपल्याबरोबर काम करायला आता कुठे मजा येत होती आणि आपला कालावधी मालवणमध्ये संपला आणि माझा सुरू झाला. खरोखरच मी त्यांच्याबरोबर काम करत असताना कुठलंही काम शहराच्या हितासाठी आपण जेव्हा जेव्हा त्यांना सांगितलं, वॉर फुटिंगवर ताबडतोब ते काम झालं नाही असं झालं नाही. कलेक्टर साहेब, जे शहराच्या हिताचं आहे ते जिरगे साहेब आपण वेळोवेळी करत राहिलात. आणि खरं तर 3 वर्ष आपल्याला फार मोठा कार्यकाळ हा खरं तर मेयर म्हणूनच मिळाला, मेयरच नव्हता, आपणच मेयर होतात आमच्या शहराचे.
मालवण शहर हे जागतिक शहर झालं आहे आणि म्हणून जे माझं नेहमी कुठल्याही मीटिंगमध्ये जेव्हा मी चर्चा करतो, आत्ताच्या मालवणला ज्या गोष्टीची गरज आहे की मग नळपाणी योजना असेल, 18 एम्युनिटीज असतात साहेब, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कुठली नगरपालिका असू दे, महानगरपालिका असू दे, नगरपंचायत असू दे, 17 ते 18 एम्युनिटीज असतात, ते त्या शहराला द्यावाच लागतात. नगरपालिकेने, नगरपंचायतींनी, महानगरपालिकेने त्या त्या शहराला त्या 18-17 एम्युनिटीज दिल्याच पाहिजे, त्याच्यामध्ये तडजोड कुठेच नाही. आणि टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये स्पोर्ट्स क्लब असू दे, फायर ब्रिगेड असू दे, अशा सगळ्या एम्युनिटीज शहराला मिळाव्या ह्यासाठी आम्ही काही यादी केली होती. मी असतील, जिरगे साहेब असतील, आम्ही यादी बनवली होती की काही करून शहराला या 18 पैकी 18 एम्युनिटीज आपण द्यायच्या आणि ते दर्जेदार द्यायच्या, 21व्या शतकातल्या द्यायच्या. कोणीतरी स्टुलावरच्या बनवल्यात म्हणून आपण स्टुलावरच्या बनवायच्या नाही. कोणतरी फोटो बघून बोलला पाहिजे, हो हे काम झालं ना, हे मालवणमध्येच होऊ शकतं, असं काम आपण मालवणमध्ये उभं करतो. आणि म्हणून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, मामा वरेरकर आपलं नाट्यगृह असेल, तेव्हाही आशिष शेलार साहेबांकडून आपण तेव्हा 10 कोटी तेव्हा मागितले, आपल्याला मिळाले. आपण मागितले नाहीत, त्यांनीच आपल्याला दिले. एक दर्जेदार मल्टिप्लेक्स कम नाट्यगृह तिकडे व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला, तो आता यशस्वी होतोय. अनेक आपल्याकडे उपक्रम आहेत ज्याचा उल्लेख आता पाटील साहेब आपण केला. मला हा विषय आपल्याकडे घेऊन यायचाच होता. आपल्या जिल्ह्याचे RTO अधिकारी आहेत सन्मान्य नंदकिशोर काळे साहेब, मी त्यांना काही महिन्यापूर्वी आमदार झाल्यानंतर फोन केला. आमच्या मालवण शहराच्या ट्रॅफिकसाठी मी त्यांना विचारलं, आपल्याकडे काय प्रपोजल आहे का नाही, कारण का हेवी व्हेकल पण त्याच रस्त्याने जाते, टू व्हीलर पण तिथेच आणि फोर व्हीलर पण तिथेच, तर आपल्याकडे काय वेगळा प्रपोजल आहे का नाही की टायमिंग द्यायचं आपण की हेवी व्हेकल या टायमात आतमध्ये शिरू शकते, या टायमानंतर नाही. आपल्याला सागरी महामार्गाचा रस्ता मिळालेला आहे आणि काही काही वेगवेगळ्या शहरांमध्ये मी बघितलं, बाईक जिथे बसेस थांबतात तिथे काही बाईकवाले त्यांना आतमध्ये जिथे स्टॉपवर न्यायचं असेल, जिथे किनारपट्टीवर न्यायचं असेल, आपल्या बाईकवाल्यांना पण रोजगार मिळेल, बाईक टॅक्सी. आणि शहरामध्ये जे काय अडचण निर्माण होते, व्यापाऱ्यांना अडचण निर्माण होते सगळ्या, आणि ते लोक शहरातून आतमधून व्यवस्थितपणे त्यांच्या त्या ठिकाणी पोहोचतील असं एक त्यांच्याकडे मी प्लॅन बनवायला सांगितलं होतं.
आता काळे साहेब तर आहेत, पण प्लॅन कुठे आहे? तो एकदा आपल्याला बसून काळे साहेबांना विचारावं लागेल की एकदा आमदार झाल्यानंतर तुम्हाला निलेश राणे बोलले होते, त्या प्लॅनचं आपण काय केलं? कारण का मालवण शहराची ट्रॅफिकची व्यवस्था साहेब अतिशय बिकट झालेली आहे, आपल्याला ती सोडवावीच लागेल. आणि एकदा म्हणून आपल्या अध्यक्षतेखाली कुठेही आपण मिटिंग बोलवाल, आपल्या दालनात आपण बोलवाल, काळे साहेबांना बोलवा आणि आमच्या ह्या सगळ्या रिंग रोडसाठी आपण मालवणमधून जातो आणि तसा बाहेर येतो. वन वे तर आहेच आहे, इथे टू वे नाहीच आहे, आपण ह्या वन वे मध्येच जातो, बरोबर आहे ना? आणि वन वेतूनच बाहेर येतो, म्हणून इथे टू वे सिस्टमच नाहीये, वन वेच आहे. आणि हा रस्ता न वाढवता, बरोबर ना, न वाढवता आहे त्याच परिस्थितीमध्ये आपल्याला एक मार्ग हेवी व्हेकल बाहेर कसे राहतील एका ठराविक मर्यादेनंतर आणि आतमध्ये व्यवस्था कशी वाढवता येईल ही आपल्याला एकदा RTO आणि आपण सगळे प्रशासन म्हणून आपण एकदा ती हाताळली पाहिजे साहेब. आपण ती मिटिंग बोलवाल अशी विनंती करतो. आणि आज जसं मी आपल्याला सांगितलं, अनेक गोष्टी ह्या शहरामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये ज्या झाल्या नाही, 21व्या शतकामधलं आपलं शहर दिसावं, आपण सगळ्यांना ते जगता यावं, यासाठी खरोखरच पाटील साहेब असतील, अनेक निर्णय त्यांनी झटकीपट म्हणजे कुठलाही विलंब न लावता त्यांची काम करायची पद्धत आजचं उद्या नाही, जे आहे ते आजच्या आज आपण उरकून टाकू असे कलेक्टर जिल्हाधिकारी आपल्याला मिळाले. त्या गोष्टीचाही साहेब आपलंही मनापासून कौतुक करतो की कुठलाही विषय आपल्याकडे जरी दिला, आपण कुठलाही विलंब न लावता जे योग्य आहे, जे खरं आहे, जे करण्यासारखं आहे आणि जे झालं पाहिजे ह्याच्यासाठी आपणही सातत्याने आम्हाला नेहमी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल आपल्यालाही मी आपले आभार व्यक्त करतो. आणि जसं इथे बोललं गेलं की साहेब बिल्डिंग तर आपण बनवलं, त्याच्या मेंटेनन्सचं काय, मी आणि शेळके साहेबांनी मागे रॉक गार्डनचा एक विषय केला होता आणि अजून एक विषयाचा आपण कुठेतरी 5 रुपये वाढवले होते बंदर जेटी टॉयलेट. तर साहेब जिथे इन्कम वाढेल तिथे माझं आणि त्यांचं कॉर्डिनेशन चालू आहे, पण हे किरकोळ इन्क्रीमेंट आहे. आपल्या मालवण शहराचा पर्यटकांचा फुटफॉल आणि आपण वाढवलेले जे काही टॅक्स असतील पर्यटकांवर, आपण आपल्या नागरिकांवर कुठलाच टॅक्स टाकत नाही, पर्यटकांवर जे आपण वाढवतोय त्याच्यामध्ये साहेब तफावत फार मोठी आहे. आपल्याला एकदा बसून महाबळेश्वरला जे होतं साहेब, महाबळेश्वरला अनेक वर्षांपासून होतं. आम्ही एक प्रपोजल मंत्रालय स्तरावर पण एकदा विचारला होता, पण तेव्हा GST लागू नव्हतं. आता GST लागू झाल्यानंतर तुम्हाला अनेक ठिकाणी स्वतःचे टोल नाके पण राज्याला लावता येत नाही.
अशी पण एक व्यवस्था जीएसटीमुळे आपल्याला करता येत नाही. तर जीएसटी असताना आपण ही व्यवस्था कशी उभी करायची ही शासन स्तरावर तुम्हाला आणि आम्हाला प्रयत्न करावा लागेल. कारण का महाबळेश्वरच्या धर्तीवर त्याच्याहून जास्त नाही तर त्याच्याहून कमी सुद्धा नाही. मालवण आता मागे नाही, कदाचित महाबळेश्वरपेक्षा पर्यटक आपल्याकडे जास्तच असतील, कमी कुठेच नाही. तशी एक व्यवस्था आपल्याला मंत्रालय स्तरातून आपल्याला करून घ्यावी लागेल की पर्यटक किती येतोय आणि आपण इन्क्रीमेंट पर्यटकांवर किती टाकतो याचं एक आपल्याला कॅल्क्युलेशन करायला पाहिजे. मी आणि जिरगे साहेबांनी बसून एक छोटा प्लॅन बनवला होता. आपल्याला एक मालवणसाठी ओव्हरऑल पर्यटक हा दृष्टिकोन ठेवून आपल्याला एक प्लॅन बनवावा लागेल. म्हणजे जो काय या सगळ्या बिल्डिंगचा मेंटेनन्सचा पैसा, आता कांदळकर साहेब मला सांगत होते इथे कुठेतरी एक स्कायवॉक त्यांना जर बनवायचा झाला तर त्याच्यासाठी साहेब फर्निचर पासून सगळ्यांसाठी पैसा लागणार, याला मेंटेन करायला पैसा लागणार. आपल्याकडे पावसाळा एवढा आहे, मालवणमध्ये एवढा आहे साहेब, या सगळ्या गोष्टीसाठी इन्कम कसं वाढवा, आपण नगराध्यक्षही होतात साहेब, इन्कम शहराचं कसं वाढेल ह्याच्यासाठी तुम्ही आणि मी आणि आपण सगळे प्रयत्न करूया साहेब. ह्या सगळ्या इमारती आपल्याला टिकवाव्या लागतील. आणि सामंत साहेब, मला या गोष्टीचा आनंद आहे, आपण सगळ्यांनी मला आमदार केल्यानंतर कलेक्टर साहेब आठवड्यातून किमान 1 ते 2 विकास कामांचा आम्ही इथे शुभारंभ तरी करतो किंवा भूमिपूजन तरी करतो. हा माझा मोठेपणा मी सांगत नाही साहेब, माझे सगळे सहकारी मला आपण सगळे त्याच्यामध्ये साथ देतात. पत्रकारांनी त्याची कधी तुम्हाला व्हेरीफाय करायचं, पत्रकारांनी व्हेरीफाय करा. मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये आठवड्याला 1 किंवा 2 विकास कामं सुरुवात तरी होत आहेत, संपतायत तरी किंवा एक नवीन कामाला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या सगळ्यांचं योगदान आहे, ते कधीही नकारून चालणार नाही. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जिरगे साहेब, तुम्ही कुठेही गेलात तरी मालवणला कधी विसरणार नाही याची खात्री मनामध्ये बाळगतो. आपण आणि हा शहर आपला एक वेगळं नातं तुम्ही या शहरामध्ये तयार केलं, हे नातं असंच राहू दे, वर्षानुवर्ष राहू दे. जसं मी तुम्हाला सांगितलं, आता कुठे तुमच्याबरोबर काम करायला मजा येत होती, अशीच मजा आयुष्यभर तुम्ही कुठेही असाल प्रशासनामध्ये तुम्हाला आली पाहिजे. आम्ही तर मजा घेतच असतो, तुम्हाला आली पाहिजे. शहरामध्ये जसं आपण म्हणतो, तुमचंही विजन तेच आहे की शहर नुसतं बनवणं नाही, ते कसं बनवतोय, त्याला आकार कसा मिळतोय, कुठल्या दर्जाचं आपण शहर बनवतोय, तेही सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टींसाठी योगदान दिलं त्याबद्दल मी मना